मित्रांनो, पहलगाम हल्ल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे ज्याने सगळ्यांनाच हादरवून टाकला आहे. या व्हिडिओमध्ये एक टुरिस्ट झिप लाईनवर जाण्यापूर्वी सेल्फी स्टिकने स्वतःचा व्हिडिओ शूट करताना दिसत होता. तेव्हा त्याच्या पाठीमागे अनेक लोक घाबरून धावताना दिसतात. एकाला गोळी लागते आणि तो जमिनीवर कोसळतो. परंतु लोक मात्र एका वेगळ्या गोष्टीकडे लक्ष वेधत आहेत आणि ते म्हणजे झिप लाईनवर चढताना मागे उभा असलेला एक व्यक्ती अल्लाहू अकबर ओरडत असतो. हे शब्द तो टुरिस्ट स्लाइड करत असताना ऐकू येतात. त्याआधी त्या झिप लाईन वाल्याने कोणालाही झिप लाईनवर सोडताना अल्लाहू अकबर म्हटले नव्हते. लगेचच गोळीबार सुरू होतो. म्हणजे त्या व्यक्तीला परिस्थितीची कल्पना असावी, पण तरीही त्याने झिप लाईनवर चढणाऱ्या त्या माणसाला थांबवलं नाही.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.
मेरे आगे नौ लोगों ने स्लाइड की ना, तब एक ये चीज नोटिस है कि मेरे आगे जो नौ बंदे ने स्लाइड की, इवन मेरे लड़के ने भी स्लाइड की, मेरे वाइफ ने भी स्लाइड की, तब वो बंदा कुछ नहीं बोला. जब मैंने स्लाइड कर रहा था तब वो बोला और उसके बाद फायरिंग हुई.
हा एक मिनिटाचा व्हिडिओ अनेक गंभीर प्रश्न निर्माण करतो. जर हा व्हिडिओ खरंच जसा दिसतोय तसाच असेल तर हा अतिशय गंभीर प्रकार आहे. त्यामुळे हल्ल्यात बऱ्याच लोकल लोकांनी घोडेवाले, दुकानदार अशा वेशात मदत केली होती अशा सुरक्षा यंत्रणाच्या त्या दाव्याला बळकटी मिळते. जसजसा तपास सुरू झाला तस तसं कळायला लागलं की स्थानिक लोकांचा हल्ल्यात सहभाग होता, ज्यामुळे देशभर अस्वस्थता वाढली आहे. एवढंच नाही तर काही लोकांनी तर हल्ल्याला भारत सरकारची साजिश म्हटलं आहे, जे आणखीनच वेदनादायक आहे. आता आपण एक एक करून बोलणार आहोत अशा प्रत्येक व्यक्तीबद्दल ज्यांनी हल्ल्यानंतर भारताला लाजवले, ज्यांनी हल्ल्याचा आनंद साजरा केला, ज्यांनी हल्ला सरकारने घडवून आणल्याचा आरोप केला आणि ज्यांनी पाकिस्तानला दुजोरा दिला. दैनिक भास्करच्या रिपोर्टनुसार हल्ल्यानंतर फक्त चार दिवसात देशभरात अठ्ठावीस लोकांना अटक करण्यात आली. यामध्ये एक विरोधी पक्षाचा आमदार, पत्रकार, वकील, निवृत्त शिक्षक आणि विद्यार्थी होते. हे सगळे सुशिक्षित असून देखील देशविरोधी वक्तव्य करत होते. मूळ प्रश्न असा आहे, पाकिस्तानातून आलेल्यांना तर ओळखपत्र तपासून परत पाठवता येईल, पण ज्या लोकांचं शरीर भारतात आहे आणि आत्मा पाकिस्तानात, त्यांचं काय करायचं? याच लोकांमुळे पाकिस्तानला भारताविरुद्ध प्रोपोगांडा करायला संधी मिळते. याशिवाय काही इन्फ्लुएन्सर्स आहेत ज्यांनी व्हिडिओ करून भारत सरकारला शिव्या घातल्या. त्यांचे व्हिडिओ आज पाकिस्तानमध्ये व्हायरल होत आहेत. त्यांचं काम आहे फक्त आपल्या भारत विरोधी प्रेक्षकांना खुश ठेवणं, मग देशाचं नुकसान होते. काही सेलिब्रिटींचं दुटप्पी वर्तनही दिसलं. उदाहरणार्थ एक प्रसिद्ध अभिनेता अतुल कुलकर्णी याने हल्ल्यानंतर पीडितांबद्दल एकही ट्विट केलं नाही, पण काश्मीरच्या टुरिझमसाठी मात्र सहानुभूती व्यक्त केली.
आतंकवादी हैं वो संदेश क्या देना चाहते हैं हमें? वो ये संदेश दे रहे हैं कि भाई साहब, आप हमारे कश्मीर में आइएगा मत. वही तो संदेश दे रहे हैं वो टूरिस्ट को. तो मैंने कहा कि भाई, ये तो नहीं होगा, ये हमारा कश्मीर है, ये हमारा देश है, हम तो आएंगे भाई.
म्हणजे लोक मेले तरी चालतील, पण धंदा वाचला पाहिजे.
काही नेते तर एक पाऊल पुढे गेले. कर्नाटकमधील एका मंत्र्याने म्हटलं की अतिरेक्यांनी धर्म विचारून हत्या केली नाही. मणिशंकर अय्यर म्हणाले की भारत पाक संघर्ष अजून सुटलेला नाही म्हणून हल्ला झाला. काही जण तर भारतातल्या मुसलमानांवरील कथित अन्यायामुळे हा हल्ला झाला असं म्हणाले. अशा बयानबाजीमुळे पाकिस्तान आपलं पाप झाकतो आणि भारतातच फूट पडतो. मला सर्वात मोठा खेद सामान्य जनतेच्या असंवेदनशीलतेमुळे वाटतो. हल्ल्यानंतर काही पर्यटक बिनधास्त व्हिडिओ करून म्हणत होते की सगळं ठीक आहे, छोट्या मोठ्या घटना होत असतात. ते हे विसरून गेले की काही दिवसांपूर्वीच आपले बांधव मारले गेले होते.
तो हम लोग यहाँ पे कश्मीर में आए हुए हैं, बहुत मजे कर रहे हैं। कुछ थोड़ी सी गड़बड़ हो गई है यहाँ पहलगाम में।
महत्वाचा प्रश्न असा आहे, जर काश्मीर टुरिस्टसाठी सुरक्षित आहे तर काश्मीरी पंडितांसाठी का नाही? का कुणी त्यांच्यासाठी कॅन्डल मार्च काढत नाही? शेवटी एक विनंती, काश्मीर जरूर फिरा, पण एकदा एखाद्या स्थानिकाला विचारून बघा, काश्मीरी पंडितांना परत आणण्यासाठी कोणती रॅली केली, कोणता कॅन्डल मार्च काढणार का? आणि त्यांचं उत्तर नसेल तर स्वतःला विचारा की काय करायचंय. जर तुम्हाला हा विचार पटला असेल तर कृपया हा संदेश तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.